संभाजीनगर आणि त्यावेळेस औरंगाबाद आणि पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळवला दिनकर धयारी. मुंबईच्या बिरजू यादवला घिश्यावर मारलं आणि पहिला महाराष्ट्र केसरी होण्याचा मान मिळवला. आतापर्यंत सगळे महाराष्ट्र केसरी या ठिकाणी मी सांगतोय. एकोणीसशे एकसष्ट दिनकर धयारी, बासष्ट भगवान मोरे, त्रेसष्ट ला अधिवेशन अनिर्णित झालं. चौसष्ट आणि पासष्ट गणपत खेडकर, सहासष्ट दीनानाथ सिंग, सदुसष्ट आणि अडुसष्ट चंबा मुतना, एकोणसत्तर हरिश्चंद्र बिराजदार, सत्तर आणि एकाहत्तर दादूमामा चौगुले, बहात्तर आणि त्र्याहत्तर लक्ष्मण वडार, चौऱ्याहत्तर युवराज पाटील, पंच्याहत्तर हिरामन बनकर, शहात्तर हिरामन बनकर, सत्याहत्तर ला अनिर्णित झालं. अठ्याहत्तर अप्पा कदम, एकोणऐंशी शिवाजीराव पाचपुते, ऐंशी इस्माईल शेख. या सोलापूर जिल्ह्याला पहिली महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिली एकोणीसशे ऐंशी ला इस्माईल शेख यांनी बोरामणी गावानी, दक्षिण सोलापूर तालुका. एक्क्याऐंशी बापू लोखंडे, ब्याऐंशी संभाजी पाटील, त्र्याऐंशी सरदार खुशाल, चौऱ्याऐंशी नामदेव मुळे, पंच्याऐंशी विष्णूजी जोशीलकर, शहाऐंशी गुलाब बर्डे, सत्याऐंशी तानाजी बनकर, अठ्ठ्याऐंशी रावसाहेब मगर, एकोणनव्वद, नव्वद आणि एक्क्याण्णव ला अधिवेशन अनिर्णित झालं. ब्याण्णव ला अप्पालाल शेख, त्र्याण्णव ला उदयराज यादव, चौऱ्याण्णव संजय दादा पाटील, पंच्याण्णव शिवाजी केकान, शहाण्णव ला अनिर्णित झालं. सत्त्याण्णव अशोक शिर्के, अठ्ठ्याण्णव गोरख सराफ, नव्याण्णव धनाजी फडतरे, दोन हजार साली विनोद चौगुले, दोन हजार एक राहुल काळभोर, दोन हजार दोन मुन्नालाल शेख, दोन हजार तीन दत्ता गायकवाड, दोन हजार चार चंद्रहास निमगिरे, दोन हजार पाच सईद चौक, दोन हजार सहा अमोल बुचडे, दोन हजार सात आणि आठ चंद्रहार पाटील, दोन हजार नऊ विकी बनकर, दोन हजार दहा समाधान घोडके, दोन हजार अकरा बारा तेरा नरसिंह यादव, दोन हजार चौदा पंधरा सोळा विजय चौधरी, दोन हजार सतरा अभिजित कटके, दोन हजार अठरा बाला रफिक शेख, दोन हजार एकोणीसचा महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर, दोन हजार वीस आणि एकवीस कोरोनामुळे अधिवेशन झालं नाही, दोन हजार बावीस पृथ्वीराज पाटील, दोन हजार तेवीस ला तीन महाराष्ट्र केसरी स्पर्धा पार पडल्या. त्या ठिकाणी पहिल्या वेळेस शिवराज राक्षे, दुसऱ्या वेळेस सिकंदर शेख आणि तिसऱ्या वेळेस परत शिवराज राक्षे महाराष्ट्र केसरी झाला आणि दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र केसरी झाला पृथ्वीराज मोहोळ, पुण्याचा मुळशी तालुक्यातला. असे सत्तेचाळीस महाराष्ट्र केसरी झाले आतापर्यंत या महाराष्ट्राचे.